बहुजन मुक्त पार्टी अकोला पूर्व विधानसभा प्रभारी रवी सरदार. माझं असं जनतेला आव्हान आहे की 2024मध्ये EVM हटाव आणि देश बचाव हे जनजागृती प्रत्येक गावागावामध्ये आणि शहरा शहरामध्ये आम्ही राबवत आहोत. तरी सुद्धा जनतेला आव्हान आहे की EVM machine हे हटली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे, अशी जनजागृती गावागावामध्ये आणि शहरा शहरामध्ये बहुजन मुक्त पार्टीच्या वतीने राबवण्यात येत आहे. तरी सुद्धा लोकांनी जास्तीत जास्त EVM machine हटाव आणि बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यावे या मागणीकरिता बरेचसे आंदोलन करण्यात आलेले आहे. तरी सुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये.